पोलीस मुख्यालयाच्या सह्याद्री मंगल कार्यालयामध्ये परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक श्री रवींद्रसिंह परदेशी यांचा पोलीस दलातील अधिकारी, अंमलदारांच्या वतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्ताने जनसामान्यांचा जीव रक्षणा कामी येण्यासाठी 41 पोलीस अधिकारी, अंमलदार यांनी रक्तदान केले. यामध्ये स्वतः पोलीस अधीक्षक श्री रवींद्रसिंह परदेशी, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांचा मुलगा विक्रांत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री यशवंत काळे, गंगाखेड उपविभागाचे एसडीपीओ डॉक्टर दिलीप टिपरसे, पोलीस मुख्यालयातील कमांडोंचे जवान, विविध ठाण्यातील अंमलदार तसेच महिला अंमलदार यांनी रक्तदानात सहभाग नोंदवला. तसेच माननीय पोलीस अधीक्षकांच्या सूचनेवरून एकमेकांना देशी वृक्ष भेट म्हणून देण्याचे औचित्य साधले गेले. त्यात अनेक पोलीस अधिकारी अंमलदारांकडून वटवृक्ष, नीम आपटा, आवळा, पिंपळ, जांभूळ, आम्रवृक्ष अशी अनेक झाडे सप्रेम भेट म्हणून प्राप्त झाली. ही झाडे पोलीस मुख्यालयामध्ये वाढदिवसाचा बगीचा अशा आशयातून बगीचा तयार करून लावण्यात येणार आहेत. पोलीस अधिकाऱ्यांनी रक्तदानाचे नियोजन केल्याबद्दल शैल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार तसेच पोलीस अधीक्षक श्री रवींद्रसिंह परदेशी यांनी पोलीस अधिकारी अंमलदार यांचे कौतुक व अभिनंदन केले.